नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
गणेश नगर तिसरी गल्ली येथे आज नगरपालिकेतर्फे सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने झाडांची छाटणी करण्याचे काम यंत्राच्या सहाय्यानं सुरू करण्यात आले. वाढलेल्या झाडांची फांदी रस्त्यावर आणि विद्युत तारांवर अडथळा निर्माण करत असल्याने प्राथमिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रार नोंदवली होती. या संदर्भात नगरपालिकेने तात्काळ दखल घेत ही कारवाई सुरू केली आहे. आधुनिक मशीनद्वारे सर्व झाडांचे व्यवस्थित कापणीचे काम सुरू करण्यात येत आहे. यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. नगरपालिकेच्या संबंधित अधिकारी, कर्मचारी, स्थानिक पदाधिकारी या मोहिमेत सक्रिय सहभागी झाले आहेत. हे काम संपूर्ण गल्लीमध्ये नियोजनबद्ध पद्धतीनं पार पाडले जात असून इतर गल्लींमध्ये लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे संकेत दिले जात आहेत. लोकसंदेशसाठी सांगली जिल्हाप्रमुख पियुष फाटे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.